मस्त वाफा आलेला आहे.
खूप सुंदर बिर्याणी बघा. आणि हा लेग पीस मस्त आले, खूप सुंदर बिर्याणी कशी झाली आहे बघा. खाते इकडे.
अति उत्तम झालं, मस्त खूप छान झालं.
चांगले झाले. हे बघा, हे बघा लेग पीस खूप सुंदर. तर नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आहे संडे, रविवार आहे. तर आपण आज बनवतोय बिर्याणी, chicken dum biryani. तर आज स्पेशल म्हणजे बायको माझी बनवणार आहे बिर्याणी. तर तिनं काय काय तिथे तयारी केली ती बघूया आपण. आणि मुळात चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, किंवा काय काय तयारी केली ती आपण बघूया. चला जाऊया बायकोन काय काय केलं तिकडे.
आता आपण हळद टाकूया थोडी, लाल मसाला, चमचाभर गरम मसाला टाकूया आपण. त्याच्याने मस्तपैकी त्याचा स्वाद, चव वगैरे खूप छान येईल. पुदिना, मिरची असं टाकून मस्तपैकी त्याला चांगली चव येणार आहे. कोथिंबीर. आता आपण मस्तपैकी त्याला मॅरिनेशन करूया छानपैकी. चिकन पीसला लागलेलं आहे.
आपण मॅरिनेट करतोय आता. हे चिकन घेतलेलं अर्धा किलो चिकन घेऊन त्याच्यामध्ये आपण पूर्ण मसाले वगैरे टाकले आहेत. तर बायकोने सांगितलं ना काय काय मसाले वगैरे टाकलेले आहेत आणि किती क्वांटिटीमध्ये ते पण दाखवलेलं आहे. कारण 1 चमचा 2 चमचे अशी असतं. तुम्हाला जसं चवीनुसार तुम्हाला लागेल तसं तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर आपल्याकडे गरम मसाला आहे, तेही तुम्हाला दाखवतो.
तर आपलं हे मॅरिनेशन झालेलं आहे. तर आपण थोडा वेळ ते साईडला ठेवूया आणि पुढची तयारी करायला घेऊया. ठेवलेलं आहे. तर आता आपण तेल टाकूया.
बघा, आता आपण तयार करणार
आता आपण खडा मसाला टाकतोय त्याच्यामध्ये.
थोडेसे खडे मसाले टाकायचे, कारण आपण जास्तीच प्रमाणात खडे मसाले त्याच्यात टाकलेले आहेत.
आता जिंजर गार्लिक पेस्ट टाकतोय आपण.
तर कांदा टाकतोय.
कांदा टाकतोय.
चांगल्यापैकी ढवळून घ्यायचं.
हे बघा, खूप मस्त बिर्याणी वगैरे होणार आहे. लास्टपर्यंत नक्कीच बघा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप दिवसानंतर आपल्या चॅनलवरती रेसिपीची व्हिडिओ येते.
तर बघा आता मस्तपैकी त्याला कलर आलेला आहे, मस्त गोल्डन असा. आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकूया.
हे बघा, तर टोमॅटो टाकून घेतो.
कधीही टोमॅटो आपण नंतरच टाकायचा, नाहीतर मग ते कांदा बरोबर व्यवस्थित होत नाही, त्याला गोल्डन कलर छानपैकी येत नाही, त्यामुळे टोमॅटो नंतरच टाकायचा.
तर बघा, आपण गॅस कमी केला आहे, लाल मसाला टाकला नाही तिने आता.
आता मस्तपैकी गरम मसाला,
हो
हळद टाकतोय,
बघा, हळद टाकलेली आहे त्यामध्ये.
हा चिकन मसाला टाकतोय आपण,
चिकन मसाला गेलेला आहे. हे बघा, आता त्याच्यामध्ये काय टाकते परत?
हा बिर्याणी मसाला टाकते.
ओके, बिर्याणी मसाला. तर त्याच्यामध्ये बिर्याणी मसाला टाकते वगैरे.
तर मस्तपैकी त्याला ढवळून घ्यायचं छानपैकी.
ओके, आता ते काय काय मसाला टाकलेस पुन्हा एकदा सांग.
हळद टाकलाय, गरम मसाला टाकलाय, लाल मसाला आपला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला, मसाले टाकलेत.
ओके. ओके. हां हां. ओके, म्हणजे एवढे सगळे मसाले टाकलेस.
आणि नंतर थोडंसं मीठ टाकायचं आपण.
हो हो,
गॅस करून आपण छानपैकी ते परतून घ्यायचं व्यवस्थित. आता त्याच्यामध्ये आपण हा मसाला टाकतोय.
ठीक आहे.
तर या मसाल्यामध्ये काय काय टाकले ते मी सांगते तुम्हाला. अगोदर आपण छानपैकी मसाला टाकून घेऊया याच्यात. आता टोमॅटो, सुकं खोबरं टाकलेलं आणि मस्तपैकी त्याला बारीक करून घेतलं आहे. त्यात परत खडे मसाले टाकले होते वेगवेगळे, तमालपत्र जे काय आहेत खडे मसाले आहेत ते.
ओके. अक्का मसाला वगैरे त्यामध्ये सगळे येतात, ते आपण सगळे मसाले पण टाकले होते त्यामध्ये.
थोडंसं आपण फास्ट करूया गॅस आणि आपण मसाला छानपैकी परतून घेऊया.
ओके, बरोबर.
तर त्याला चांगली वाफ वगैरे आली होती. आपण परत एकदा त्याला चांगल्या प्रकारे ढवळून घेऊया.
आणि आता टाकून घेऊया.
तर आता आपण ते टाकतोय.
ओ हो, खूप मस्त.
तर आता त्याला आपण छानपैकी ढवळून घेऊया मस्तपैकी. लागलेला आहे,
आता ढवळून झाल्यानंतर त्याच्यावरती परत झाकण ठेवायचं आपल्याला.
ठेवूया. तर आता आपण त्याच्यावर मस्तपैकी कोथिंबीर अशी करूया.
ओ भारी. बघा मित्रांनो, आता आपण या साईडला पाणी ठेवलेलं आहे. हो, तांदूळ शिजवायला ठेवलेलं आहे इकडे.
तांदूळ शिजवायला ठेवलेले आहे. आता त्याच्यामध्ये आपण तेल टाकूया.
हे बघा, तेल टाकून घेतलेलं आहे.
आता त्याच्यामध्ये खडा मसाला आहे, पुदिना वगैरे टाकून घेऊया.
हां, ओके. हे बघा,
वेलची, खडा मसाला, ते सगळे मसाले आहेत, गरम मसाले सगळे, तमालपत्र.
हो,
आता आपण त्याला शिजवून घेऊ मस्त.
शिजून घेऊया तांदूळला. कसं आहे मित्रांनो, तर बघा मित्रांनो, हे बघा खूप मस्त असं झालेलं आहे.
बघा कसं झालंय, चांगला कड येतोय त्याला बघा, आणि सुगंध सुद्धा खूप छान येतोय.
हे बघा, हां, आणि
आता बघा इथे बाजूला चिकनची ग्रेव्ही छानपैकी झालेली आहे. एकीकडे भात शिजवायला ठेवलाय, तोपर्यंत आपण एकीकडे कोशिंबीर तयार करून घेऊया. हे बघा काकडी मस्तपैकी सोलते, कांदा, टोमॅटो, मस्त दही वगैरे टाकून छानपैकी आपण करून घेऊया. तो मस्तपैकी अर्धा कच्चा शिजवलेला आहे.
ओके. आता त्यामध्ये राईस टाकून घेऊया आपण. बघा, हे बघा पूर्ण राईस टाकून घेतले त्याच्यावरती. हे बघा पूर्ण आता राईस घालून घेतलेला वरती मस्त आहे की
हां, मस्त अर्धा कच्चा शिजवलेला राईस आहे तो आता टाकून घेतलेला आहे आपण, छानपैकी पसरवून घेतला आहे बघा. त्यामध्ये
ऑरेंज कलर टाकलेला आहे. याची पावडर टाक,
पिवळा टाकला, आता ऑरेंज टाकतोय.
टाक.
तर आता आपण ऑरेंज कलर टाकतोय.
हो,
मस्तपैकी कोथिंबीर टाकून घेऊया छानपैकी.
हे बघा वरण मस्त अशी कोथिंबीर टाकलेली आहे.
खूप छान दिसतो आपला बिर्याणीचा राईस,
बघा किती सुंदर झाली बिर्याणी. बघा,
मस्त कलर वगैरे खूप छान आले.
हे बघा मस्त एकदम बिर्याणी झालेली आहे.
कोशिंबीर बनवून घेतले आहे आपण, एकीकडे कोशिंबीर बनवून घेतले, ते शिजते तोपर्यंत आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर घेतले, काकडी घेतले, टोमॅटो, मिरची, कांदा. आता आपण त्याच्यामध्ये दही टाकतोय मस्तपैकी बिर्याणी बरोबर खायला.
रायता बनवतोय, रायता. हे बघा रायता बनवतोय मस्त असा, कांदा टोमॅटो वगैरे सगळं खूप सुंदर रायता बनवतो.
आपण मिक्स करून घेऊया.
त्यामध्ये मिरची पण टाकलेली आहे.
मीठ पण टाकायचं आहे. तर आपण पहिलं ढवळून घेऊया. दही किती लागणार आहे, काय लागणार आहे त्या हिशोबात. मला तर रायता खूप आवडतो. रायता नसेल तर बिर्याणी खायची काही चव नाही.
चवच नाही, बरोबर आहे. पण बिर्याणी खायची तर रायता पहिलाच पाहिजे. भले ते सांगत रस्सा नसेल तर चालेल, पण रायता पाहिजेच.
पाहिजेच पाहिजे. तर आपण हे उरलेलं दही सगळं टाकून घेऊया छानपैकी.
आणि जास्त दही असेल तर पण खूप सुंदर लागतं. आणि काकडी खूप मस्त लागते, रायत्याची काकडी एकदम भारी लागते.
असे थंडीचे दिवस आहेत त्यामुळे दही वगैरे जपून खायला पाहिजे, पण एक दिवस काय चालतं. तर आता आपण त्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. आपण हा मीठ टाकूया,
बस.
ढवळून घेऊया छानपैकी.
बाहेर ना एवढा कलर वगैरे सुटलाय ना, खूप सुंदर एकदम मस्त वाफ वगैरे सुटले. आणि एवढी भूक लागली आता मला बघून, बिर्याणी बघून वगैरे. आता बघू एवढी बिर्याणी दोघं फिनिश करतो काय बघू अजून. बायकोने बनवलं खूप दिवसानंतर. हे बघा एकदम खूप सुंदर बिर्याणी झालेली आहे.
तर चला आता आपण जेवायला घेतोय. ते बघा, हो हो मस्त वाफा आलेल्या आहेत.
हे बघा खूप सुंदर बिर्याणी बघा. हे बघा खूप सुंदर.
हो हो मस्त झालेली आहे.
हे बघा, हे बघा खूप सुंदर पीस वगैरे झाले. हे बघा लेग पीस खूप सुंदर.
लेग पीस मस्तपैकी.
हे बघा आता बायकोला देऊ जेवायला आणि आता मी घेतो.
यम्मी Yummy yummy yummy.
खूप सुंदर झाले बिर्याणी, बघून खूप सुंदर.
बघा
हे बघा मस्त झाले, खूप भारी झाले एकदम. हे बघा पीस काढून लेग पीस माझ्या पण वाट्याला लेग पीस आलेला आहे. हे बघा खूप सुंदर लेग पीस झालेला आहे.
आता आपण एका साईडला रायता घेऊया.
आणि आता मी जेवायला घेतो इकडे आणि तुम्हाला सांगतो कशी झाली बिर्याणी. हे बघा आता रायता घेतला इकडे साईडला. आता खाऊन बघूया म्हणजे कशी बिर्याणी झाली. गरम तर खूपच आहे पण ठीक आहे, थोडं खाऊ. गरम खूप आहे पण खूप म्हणजे असं व्हिडिओमध्ये बोलण्यासाठी नाही, खरंच खूप सुंदर बिर्याणी झाली. हे बघा आणि हा लेग पीस मस्त झाले, खूप सुंदर झाले बिर्याणी वगैरे. आणि आता बायको सांगेल बिर्याणी कशी झाली. बघा खाते इकडे.
अति उत्तम झाले, मस्त.
आवडली?
मी बनवलेलं छानच होणार.
हा ते पण आहेच, पण बायकोने बनवलं आहे आणि म्हणजे पहिल्यांदा बनवलं असेल बिर्याणी. नाही जास्तीत जास्त मीच बनवतो बिर्याणी वगैरे.
हे बघा, पहिल्यांदाच बनवली बिर्याणी. कशी वाटली तुला बिर्याणी?
खूप छान झालं.
चांगली झाली. बायकोनी बनवली ना पहिल्यांदाच बिर्याणी, पण खूप सुंदर झाले.
तुम्ही सुद्धा ही व्हिडिओ बघा आणि त्या पद्धतीने बनवा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल.
हो,
सोप्या साध्या पद्धतीत केलेली आहे Konkani special chicken biryani.
okay okay. तर मित्रांनो, हे व्हिडिओ आपण इथेच थांबवूया आणि भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. टाटा करा, bye, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
Tata, bye.
चला, बाय बाय, टेक केअर.